उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा बुधवारी दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ मैदान, सोलापूर येथे होणार आहे. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील मित्र पक्षांकडून योगी आदित्यनाथ यांच्या सभेची जोरदार तयारी करण्यात येत आहे. योगी आदित्यनाथ यांच्या सभेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे, असे आवाहन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडून करण्यात आले आहे.
जय श्रीराम. जो राम को लाए है, हम उनको लाएंगे. उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होतीये. बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड, वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती. जय श्रीराम.